आज ही आपली वडापाव गर्ल आलेली आहे भांडूपमध्ये. मी माझ्या भावाच्या घरी आलेली आहे आज वास्तुशांतीच्या पूजेसाठी आणि तिथे मी बघितली अशी अप्रतिम पूजा मांडलेली. तर आपण त्या गुरुजींशी बोलूया ज्यांनी पूजा मांडली ती आणि बघूया त्या पूजेचं महत्व काय ते. गुरुजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आज या ठिकाणी आपण वास्तुशांती म्हणजे काय आहे की सुरुवातीला वास्तुशांती का करतो याचं कारण तुम्हाला मी सांगतो की पूर्वी अंधकारसूर नावाचे राक्षस माजले होते आणि त्या राक्षसांची भूक एवढी होती ना तर ते या याच्यावरती म्हणजे जीव जीवाणू जेवढे होते ते नष्ट करायचे. मग त्याचा त्रास सगळ्या देवदेवतांना व्हायला लागला. म्हणून देवदेवत काय करतात, महादेवांच्याकडे जातात आणि महादेवांना सगळा प्रकार सांगतात की असा असा प्रकार घडत आहेत. म्हणून महादेव काय करतात, आपल्या हृदयावरती एक हात ठेवतात आणि वीर नावाचा भद्र तयार करतात. त्यांना काय सांगतात की तिथे जे काही राक्षस माजलेले आहेत त्याचा पूर्ण तुम्ही नाश करा. मग त्यावेळेला काय करतात, तो भद्र जो असतो तो भद्र जातो आणि डायरेक्ट काय करतो, त्या राक्षसांना खातो. त्याची जी भूक असते ती राक्षसांच्या डबल होते आणि त्याचे भूक डबल झाल्याच्या नंतर परत मग हा त्रास कोणाला व्हायला लागतो, देवदेवतांना. म्हणून देवदेवत काय करतात, चिडतात आणि त्याच्या पाठीवरती बसतात. मग तो पालथा पडतो आणि त्याचा श्वासोश्वास गुदमरतो आणि मग तो कोणाकडे शरण जातो, विष्णूंच्याकडे जातो. आणि विष्णूंच्याकडे शरण गेल्याच्या नंतर विष्णू त्याला काय म्हणतात की आजपासून तू माझा मुलगा आहेस, आजपासून तू माझा मुलगा आहेस आणि मी तुला माझ्याकडून एक वरदान देईन की या पृथ्वी तलावरती जेवढ्या काही वास्तू मांडल्या जातील त्या वास्तूच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये तुला स्थान दिलं जाईल आणि त्या तुझं स्थान दिल्यानंतर तुला तुझी भूक भागण्यासाठी दहीभाताचा नैवेद्य तुला दाखवला जाईल. आणि त्यावेळेला सांगितलं की ज्या ज्या घरामध्ये तुला पुरला जाणार नाही त्या त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदणार नाही, लक्ष्मी स्थिर राहणार नाही. म्हणजे वास्तुशांती करणं गरजेचं हे आहे. आपल्या आराध्य दैवत गणपती बाप्पा आहे, गणपतीचं पूजन आहे या ठिकाणी. त्याचप्रमाणे इथं आपले कुलस्वामिनी म्हणजे आहे तुळजाभवानी माता या ठिकाणी आपण काढलेले आहे. तर त्या ठिकाणी दोन कलश ठेवलेले, हे पुण्यवाचनचे कलश आहे. पुण्यवाचन आता हे कलश आहे, कलशामध्ये 47 देवांचं स्थान आहे. आता 47 देवांचं स्थान म्हणजे कसं आहे की या ठिकाणी कलशाचा मंत्र बोलला जातो. तर या ठिकाणी ओम कलशाय नमः कलशस्य मुखे विष्णू, हे कलशाचं मुख आहे, याच्या मुखामध्ये विष्णूंचं स्थान आहे. कंठे रुद्र, कंठ म्हणजे गळा, गळ्यामध्ये रुद्र आहेत म्हणजे शंकर आहेत. ब्रह्मामध्ये मातृगण स्मृता, मातृ म्हणजे आई आणि गण म्हणजे गोतावळा, गोतावळा म्हणजे पै पाहुणे. जशी आपल्याला आपली आई आहे, आपल्या आईला जसा गोतावळा आहे तसाच या ठिकाणी त्या कुलस्वामिनीला तिला गोतावळा आहे. मग तिचा नातेवाईक म्हणजे नातेवाईक म्हणजे काय, तिच्या बहिणी आणि तिचे भाऊ.
म्हणजे नातेवाईक.
मग तिला बहिणी, तुमची कुलस्वामिनी असो माझी कुलस्वामिनी आहे, महाराष्ट्रामध्ये आणि कोणाची कुलस्वामिनी, तिला 23 बहिणी, 3 भाऊ आणि एक तुमची कुलस्वामिनी, अशा 27 देवींचं स्थान याच्यामध्ये आहे. आता ते कोण कोणत्या, गौरी पद्मा सुची चैवम सावित्री विजया जया देवसेना सोदा स्वाहा मातृका लोकमातृका तुष्टी पुष्टी चामुंडा दुर्गा, तुमची कुलस्वामिनी 23 आणि 3 भाऊ कोणकोणते, गणपती आपल्या घरची जो इडापिडा घेऊन जातो तो क्षेत्रपाल आणि तिकडे ठेवलेला आहे तो वास्तू पुरुष, वास्तुशांतीला पुरणार आहे तो वास्तू पुरुष. असे किती झाले 27 आणि पहिले 3 देव कोणकोणते, ब्रह्मा विष्णू आणि महेश. त्याचप्रमाणे हे वरचा भाग जो आहे कलशाचं डोकं आहे. काय आहे, कलशाचं डोकं. याच्या डोक्यावरती 4 वेदांचे 4 ब्राह्मण बसलेले. कोणकोणते, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. या ठिकाणी हा विधी पूर्ण होण्यासाठी 7 नद्यांचं पाणी एकत्र झालेलं घेऊन यावं लागतं, पण ते घेऊन येणं शक्य होणार आहे का आपल्याला?
नाही.
म्हणून 7 नद्यांचा संगम कशामध्ये घडवतो आपण, या कलशामध्ये तर तो कसा, त्या नारळाच्या शेंडेवरती आपण एक पळी पाणी टाकतो, तर का टाकतो, त्याच्यामध्ये खाली काय, पावसाला वरून नाव दिलेलं आहे, सॉरी.
बरोबर. वरून, हा.
तर आपण या ठिकाणी सात नद्या एकत्र केव्हा येतात? पावसामध्ये.
पावसामध्ये.
म्हणून आपण काय बोललो, जलबिंबाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो वरुण प्रचोदयात. आणि सात नद्यांच्या नावाचा उच्चार करतो, गंगेच्या यमुनेच्या गोदावरी सरस्वती नर्मदे कावेरी आणि सिंधू. मग सात नद्यांचा संगम कशामध्ये घडलेला आहे?
बरोबर आहे, पाण्यात.
म्हणजे आपली पूजा पूर्ण होते.
पूजा पूर्ण.
नारळाच्या शेंडीवर आपले 6 आशीर्वाद आहेत. किती?
6.
6 आशीर्वाद. कोणकोणते? आपल्या 9 महिने 9 दिवस पोटामध्ये कोण वाढवतं?
आई.
आई. म्हणून आईचा आशीर्वाद आहे.
हा.
मातृदेवो भव. आपल्या पालन पोषण कोण करतं? वडील.
वडील.
म्हणून वडिलांचा आशीर्वाद आहे. पितृदेवो भव. आचार्य देवो भव. आपल्या ज्ञान कोण देतात? गुरुजी. म्हणून त्यांचा आशीर्वाद आहे. त्यानंतर सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, अतिथी देवो भव, म्हणजे मदतीला कोण येतात?
अतिथी, पाहुणे.
पाहुणे, म्हणून त्यांचा आशीर्वाद. त्यानंतर आपण एखाद्या संकटामध्ये सापडलो त्यावेळेला कोणाचा धावा करतो? सगळ्या देवांचा.
देवांचा.
म्हणून त्या ठिकाणी सगळ्या देवांचे आशीर्वाद आहेत. तुमच्या घरी लग्न असेल, सत्यनारायणाची पूजा असेल, त्यावेळेला पूजेचा मध्यस्थी कोणाला ठेवताय? ब्राह्मणांना.
ब्राह्मणांना.
म्हणून सगळ्या ब्राह्मणांचे आशीर्वाद आहेत. समजलं? मग असा कलश आपल्या मंदिरामध्ये असावा की नसावा?
असावाच.
म्हणून हे या ठिकाणी कलशाचं पूजन केलं जातं. म्हणजे विष्णूंच्या पायामध्ये जे काही सोन्याचं कमळ आहे त्यांना सांगितलं त्याच्यामधला एक अंश आम्हाला द्या आणि आमची राहिलेली पूजा पूर्ण करा. ज्यावेळेला यजमानाने त्या कलशावरती येलो कलरचं फुल सोडलं म्हणजे आपल्या या ठिकाणी पूजा पूर्ण होते.
पूजेचं पूर्ण झाली.
त्याचप्रमाणे आपल्या आई तुळजाभवानीचं आपण या ठिकाणी काय केलं, पूजन केलं. त्याच्यानंतर गोमाता ठेवलेले, 33 कोटी देवांचं स्थान आहे त्या गोमातेच्या याच्यामध्ये, म्हणून गोमातेचं पूजन केलं. इकडे अन्नपूर्णा आहे, अन्नपूर्णेचं पूजन करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे सर्वतोभद्र मंडल त्या ठिकाणी आपल्या या भिंतीमध्ये 61 देवता आहेत. त्या ज्या सुपाऱ्या मांडलेल्या आहेत त्या भद्रावरती शोसाठी मांडलेल्या नाहीत, तर त्याच्यावरती काय त्या देवता आहेत, या भिंतीमध्ये बसलेल्या 61 देवता आहेत. त्याचप्रमाणे आपला वास्तुपुरुष त्या ठिकाणी पूजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे इकडे नवग्रह देवतांचं पूजन आहे. लक्षात आलं का? आपल्या हवनामध्ये सर्वात प्रथम स्थान कोणाला दिलेलं आहे? हवन म्हणजे नवग्रह देवतांना, त्यांच्या आपण आहुत्या देतो.
हवन.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आपले महादेव आहेत, रुद्रपूजन या ठिकाणी रुद्रपूजन आहे, कारण हे देवांचे देव आहेत. लक्षात
आवर्जून स्त्रिया गौमाताची पूजा करतात, तर ती कशी करायची प्रॉपर?
कसं असतं माहितीये का, आता गाईचं पूर्ण म्हणजे आपण आता सर्वात प्रथम हळद कुंकू आपण तिच्या मस्तकाला लावतो. मस्तकाला लावल्याच्या नंतर तिचं सर्वात प्रथम तुम्ही दर्शन कुठून घ्याल की मुखाकडून घ्याल. हा जो भाग त्याच्यावरून 3 वेळेला असा हात फिरवायचा आणि त्याच्यानंतर शेपटीवरून हात फिरवायचा असा.
हा. हा.
लक्षात आलं का? जेणेकरून आपल्या घरामध्ये तुम्हाला जे तुमच्या मनामध्ये इच्छा असेल, जे काय म्हणजे तुम्हाला जे काय असेल ते परिपूर्ण होते. आणि दुसरी गोष्ट, घरची लक्ष्मी स्थिर राहते. आणि त्या गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचं स्थान आहे, लक्षात घ्या. आणि ज्या वेळेला हा विधी पूर्ण होतो, म्हणजे आपला विधी पूर्णत्वाला कधी जातो की ज्या वेळेला आपण या होमामध्ये आहुत्या देतो, या देवांचे जे आहुत्या देतो, त्यावेळेला ह्याच्यातून दैवी शक्ती निर्माण होते. आणि ती दैवी शक्ती स्थिर राहण्यासाठी 41 डेज लागतात. हे सर्व विधी करतो, वास्तुशांती, लग्न, त्यानंतर नवचंडी वगैरे सगळ्या विधी जेवढ्या आपल्या हिंदू धर्मामध्ये जेवढ्या विधी आहेत त्या संपूर्ण विधी लग्नापासून सगळे विधी केले जातात. त्याचप्रमाणे फक्त आपण शुभ कार्य, लक्षात आलं का, शुभ कार्य करतो. माझा नंबर असेल 9860326330, या नंबरवरती कॉल करा, सर्व प्रकारच्या विधी करून मिळतील.
धन्यवाद.
धन्यवाद, thank you.